नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत Storm Warning एनर्जी oracle कार्डचा सखोल अर्थ, त्याची प्रतिमा, प्रकाश आणि सावली बाजू, तसेच या कार्डचा आपल्या जीवनातील संदर्भ आणि हे कार्ड आपल्याला काय संदेश देते. तर चला बघूया. Storm Warning कार्ड म्हणजे आगामी संघर्ष, अडचणी किंवा भावनिक वादळाची सूचना. हे कार्ड एक चेतावणी आहे की काहीतरी धोकादायक, अस्थिर किंवा अप्रिय अनुभव तुमच्या आयुष्यात येऊ शकतो, पण त्याचवेळी हे कार्ड तुम्हाला मानसिक आणि आध्यात्मिक तयारी करण्यासाठी प्रोत्साहित करते. आता आपण बघणार आहोत या कार्डच्या प्रतिमेचे स्पष्टीकरण म्हणजेच Imagery Explanation. या कार्डात एक मोठं वादळ दाखवलं आहे. आकाशात विजा चमकत आहे, काळे ढग गडगडत आहेत आणि एक प्राचीन संरचना, columns अँड arches वादळामुळे कोसळत आहे. काळे ढग आणि विजा हे भीती, चिंता आणि आंतर्युद्ध दर्शवतात. कोसळणारी संरचना जुन्या विश्वासांमध्ये म्हणजेच तुमच्या बिलीफ्समध्ये, सवयींमध्ये, हॅबिट्समध्ये किंवा जीवनशैलीमध्ये, लाईफस्टाईलमध्ये होणारा मोठा बदल दर्शवते. पडझड झालेली वास्तू ही काही गोष्टी आता संपायला तयार आहेत आणि त्यांचं शुद्धीकरण घडणार आहे हे दर्शवते. आकाशातली हालचाल, हलचल बाह्य संकटासोबतच अंतर्गत अशांततेचीही सूचना देते. आता आपण या कार्डची प्रकाश आणि सावली बाजू बघणार आहोत, म्हणजेच लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता, डेक शफल करता आणि कार्ड अपराईट येते, सरळ येते, तेव्हा हे प्रकाश बाजू, लाईट ॲस्पेक्ट्स दर्शवतात. जेव्हा हे कार्ड अपराईट येते तेव्हा हे दर्शवते की तुम्हाला आधीच इशारा दिला जातो आहे, त्यामुळे तुम्ही आधीच सावधगिरी बाळगू शकता. वादळ येणार आहे, पण ते संपल्यावर नवीन सुरुवात होऊ शकते. ही वेळ आत्मपरीक्षणाची आहे, ही वेळ आत्मनिरीक्षणाची आहे. कोणत्या गोष्टी टिकवायच्या आणि कोणत्या सोडून द्यायच्या हे ठरवण्याची ही वेळ आहे. आता आपण बघणार आहोत सावली पैलू, शॅडो ॲस्पेक्ट्स. म्हणजे हे कार्ड जेव्हा रिव्हर्स्ड येतं तेव्हा हे काय दर्शवतं, तर रिव्हर्स्ड आलेलं कार्ड अस्थिरता, गोंधळ, भावनिक वेदना वाढू शकतात असं दर्शवतं. तुम्ही जुन्या गोष्टींना चिकटून राहिल्यास वादळ जास्त त्रासदायक ठरू शकतं. भीतीमुळे निर्णय घेतले न गेल्यास नुकसान होऊ शकतं. हे या सावली पैलू म्हणजे शॅडो ॲस्पेक्टमध्ये दर्शवतंय. तर आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे, काय कॉन्टेक्स्ट आहे. हे कार्ड दर्शवतं की तुम्ही सध्या एका मोठ्या संक्रमणाच्या टप्प्यावर आहात. कदाचित तुमच्या आयुष्यात एक नातं, नोकरी किंवा जीवनशैली कोसळत आहे किंवा तिच्या शेवटी आहे. तुम्ही आतून खूप अशांत आणि असुरक्षित वाटत आहात, जणू काहीतरी वाईट होणार आहे अशा भीतीत जगत आहात. हे कार्ड तुम्हाला सुचवतं की काही गोष्टी संपवणं गरजेचं आहे, जेणेकरून काही नवीन जन्म घेईल. तर या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो, काय मेसेज मिळतो?
ही एक पूर्वसूचना आहे, संधी आहे संकट टाळण्याची किंवा त्यात अधिक सशक्त होण्याची. तुम्हाला भावनिक, मानसिक किंवा आर्थिक वादळाचा सामना करावा लागू शकतो, पण तुम्हीही तयार असाल तर त्यातून शिकता येईल. आंधळेपणानं परिस्थितीमध्ये उडी घेऊ नका, शांतपणे आणि स्पष्टपणे निर्णय घ्या. सध्याचं वादळ तुमच्या जीवनात जुन्या गोष्टींचं शुद्धीकरण करत आहे. त्यांचं पान बंद करून पुढे जाण्याची वेळ आली आहे. तुम्ही मजबूत आहात. हे वादळ तुमचं नुकसान करायला नाही तर तुम्हाला शुद्ध करायला येत आहे, हे लक्षात घ्या. ऑथर सँड्रा अँड टेलर यांनी डेकच्या प्रत्येक कार्डसोबत अफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचंय, आरशासमोर उभं राहायचंय, स्वतःच्या डोळ्यात बघायचंय आणि मोठ्याने म्हणायचंय. आधी मी इंग्लिशमध्ये अफर्मेशन म्हणणार आहे आणि नंतर मराठीत म्हणणार आहे. साईडमध्ये मी लिहून देणार आहे. तर तुम्हाला ते कार्ड, तुम्हाला जर हे अफर्मेशन लिहून घ्यायचं असेल तुमच्या जर्नलमध्ये तर ते तुम्ही लिहू शकतात आणि एकवीस दिवस त्याची प्रॅक्टिस करू शकतात. तर अफर्मेशन आहे, मी मोठ्याने म्हणणार आहे. I have the power to overcome any obstacle. No matter what is going on, I can be strong, confident and self directed. तर हे अफर्मेशन जितक्या वेळा तुम्ही रिपीट कराल तितका तुम्हाला जास्त फायदा होणार आहे, ट्रान्सफॉर्मेशन होणार आहे. आता मी मराठीत म्हणणार आहे. मराठीत म्हणताना कधी कधी अफर्मेशन्स ऑकवर्ड वाटू शकतात, तर ज्यांना इंग्लिश प्रेफर करायचं ते इंग्लिश प्रेफर करू शकतात. माझ्यामध्ये कोणतीही अडचण पार करण्याची ताकद आहे. काहीही घडत असो, मी मजबूत, आत्मविश्वासपूर्ण आणि आत्मनिर्भर राहू शकतो किंवा शकते. मी माझ्या जीवनातील अंधारातूनही प्रकाश शोधतो किंवा शोधते. मी सुरक्षित आहे. प्रत्येक वादळ मला अधिक सशक्त आणि शहाणा बनवतं. तुम्हाला हे कार्ड कसं वाटलं, तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर तुम्हाला हे विश्लेषण आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.